बिग बॉस मराठीच्या घरात अभिजीत सावंतच्या गाण्याने सर्वच जण सुखावले. अभिजीत बिग बॉसच्या खेळात सक्रिय सहभागी होत आहे. घरातल्या सर्वांसोबतही त्याचे संबंध चांगलेच आहे. नुकत्याच एका टास्क दरम्यान अभिजीतला एका अशा व्यक्तीची आठवण आली जिच्यामुळे त्याचे डोळे पाणावले. ही व्यक्ती त्याची बायको नव्हती तर त्याची बहीण होती. अभिजीतच्या बहिणीचं नाव सोनाली असे आहे. 2च वर्षापूर्वी घरच्यांचा विरोध असून देखील सोनालीनं लव्ह मॅरेज केलं. घरच्यांची या लग्नाला अजिबात परवानगी नव्हती. अभिजीत आणि सोनालीमध्ये 7 वर्षाचं अंतर आहे. अभिजीतने त्याच्या बहिणीला अगदी वडिलांसारखं सांभाळलंय. या दोघांचं नातं वडील आणि मुलीसारखं होतं. अभिजीतचा या लग्नाला विरोध होता. असं असताना देखील सोनालीने हा माझा निर्णय आहे आणि तो मी सक्षमपणे खरा करून दाखवीन असं सांगत आपल्या आवडत्या मुलासोबत लग्न केलं. त्यानंतर अभिजीत दुखावला गेला. आपण आपल्या बहिणीसाठी योग्य तीच गोष्ट पाहत होतो. बहिणीच्या लग्नाच्या वेळी काय दडपण येतं हे त्या भावालाच ठाऊक. तरी माझी बहीण आहे त्या घरी सुखी राहावी आणि पुढे तिच्या घरच्यांसह तिचाही उत्कर्ष व्हावा एवढीच इच्छा मनी बाळगतो असं अभिजीतने म्हटलं. तर मग तुम्हाला abhijeet sawant आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्येही नक्की सांगा. सोबतच SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.